कोपरगाव तालुक्यातील गेल्या काही दिवसांपासून जेऊर कुंभारी, चांदेकसारे, डौज खुर्द, घारी आदी गावांमध्ये बिबट्याचे पाळीव प्राण्यांवरील हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले आहे. दिनांक सहा ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास जेऊर कुंभारी येथील बापू गिरमे, सुरेश गिरमे शिंदे यांच्या पाळीव कुत्र्यांवर बिबट्यानं हल्ला करून जागीच ठार केला. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. मागील दोन वर्षांपासून जेऊर कुंभारी परिसरात बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. रात्री अपरात्री बिबट्या शेतामध्ये फिरत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना पाणी देणंही अवघड झालंय. आतापर्यंत बिबट्यानं अनेक जनावरांचा बळी घेतलाय, त्यामुळे नागरिकांचे आर्थिक नुकसानही झाले. तेव्हा वनविभागानं बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा यासाठी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत मार्फत वनविभागाला वेळोवेळी लेखी निवेदनं देण्यात आली आहेत. बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला अपयश येत आहे. फक्त वेगवेगळी कारणं देऊन चालढकल करण्यात वनविभागाचे अधिकारी धन्यता मानत आहेत, तर याचा काय उपयोग असा सवाल महेंद्र वक्ते यांनी उपस्थित केला. बिबट्याच्या हल्ल्यात अनेक पाळीव जनावरं, शेळ्या, बकऱ्या, लहान लहान वासरं मृत्युमुखी पडून नागरिकांचं नुकसान होत आहे. तसेच मानवी जीवाला देखील भीती निर्माण झाली आहे. शेळ्या, बकऱ्या, कुत्रे इत्यादी प्राण्यांना बिबट्या आपले भक्ष्य करून मारून खात असल्यामुळे या परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत.
मी महेंद्र वक्ते. काल जेऊर कुंभारी आमच्या गावात डॉक्टर सुजित गिरमे यांच्या वस्तीवर रात्री साडे अकराच्या सुमारास बिबट्याने पाळीव कुत्र्याचा हल्ला चढून जागीच त्याला ठार करण्यात आलं. आत्तापर्यंत डॉक्टर सुजित गिरमे यांचं हे तिसरं कुत्रं बिबट्याने काल रात्री ओढून नेलेलं आहे. तरी आम्ही सतत वन अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून, वेळोवेळी पत्रव्यवहार करून, ग्रामपंचायतचे पत्र देऊन कायम पाठपुरावा करूनही याकडे वन अधिकारी कानाडोळा व दुर्लक्ष करत आहे. तरी आम्ही सर्व ग्रामस्थ आता ह्या स्टेजला येऊन पोहोचलो आहे की वेळोवेळी पाठपुरावा करून वन अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे व पिंजरा लावत नाही. एक पंधरा दिवसापूर्वी पण आमचे गौतम बँकेचे संचालक बापूसाहेब सीताराम वक्ते यांच्या शिळी फस्त करण्यात आली होती, तेव्हाही वन अधिकाऱ्यांनी याकडे कानाडोळा केलेला आहे. तर यापुढे वनाधिकाऱ्यांनी पिंजरा त्वरित लावण्यात यावा. जर याकडे दुर्लक्ष झाले तर यापुढे जेऊर कुंभारी ग्रामस्थ आंदोलनाचा इशारा देऊन आणि यापुढे वनाधिकाऱ्यांच्या यांना घेराव घालू. तर या वनाधिकाऱ्यांनी याची ता तात्काळ दखल घेऊन त्वरित जेऊर कुंभारी डॉक्टर सुजित गिरमे यांच्या वस्तीवर आसपास पिंजरा लावण्यात यावा ही आमच्या जेऊर कुंभारी ग्रामस्थाकडून विनंती. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.